तिला खूप भूक लागली होती हो ना.
आणि ती व्हॉलीबॉलचीच भूक लागली होती ना तिला, दुसरं काय अलाउड नव्हतं.
हॅपी
Yeah. Oh yeah. Is it okay? हे वाला.
अॅनिव्हर्सरी मंथ चालू आहे, सो तो आम्ही एन्जॉय करतोय.
हे वाला.
आता सुरू होत आहे खेळ तळ्यात आणि मळ्यात. तळ्यात. शिमू, ताईला बघून एकच वेळी झालं पाहिजे दोघींचं पण.
ओके,
ठीक आहे, हां दोघी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. शिमई, तू फार हळूहळू करते, मग तू ताईला ना आधी बघते हळूच आणि मग तसं कर. तसं नाही म्हटलं ना, तळ्यात की आत आणि मळ्यात म्हटलं की बाहेर, अशी जंप करायची आहे. सकाळी सकाळी अशी छान एक्सरसाइज पण होऊन जाते, हो की नाही? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, <laughs> मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. वा, नाईस. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. <laughs> दोघी पण आउट. <laughs>
गाईस, आम्ही आज बाहेर चाललोय कुठं तरी. डॅडी आमच्यासाठी गिफ्ट घेणार आहेत बाहेर जाऊन आणि आम्ही एक मूवी बघणार बाहेर जाऊन, ब्लू वाला. आणि मग आम्ही डॅडी आता आंघोळ करतात आणि मी आता होली होती फोटो काढायला तर आणि व्हिडिओ थोडे होली होती आणि दीदी आता थोडं खाते वॉटरमेलन आणि मी रेडी होत झाली आता. आणि दीदी पण मी शूज आणि जॅकेट घालून रेडी झाली आता. मी फ्लावर ठेवू. तू असं करते तर मला माहिती तू सिक्सर आहे.
मैं तो हूँ छापिया कभी हूँ मगर क्या क्या नहीं मिल जाए क्या तेरी सारी वो बातें क्यों सोने नहीं है।
हॅपी.
या.
खूप सारे आता विंटर शूजची शॉपिंग झालेली आहे.
ते घे पल्लवी.
हां, चला, शिमाईची होऊ देत घालून.
नाही, मला ते टीव्ही बघायचं आहे.
ओके. दोघींचंही फेवरेट घेतलंय, ओली बोलन आणि चुरोच ऑल्सो. तुला काय आवडतं?
ओलिवर.
आणि मला दोन्ही आवडतं.
ओलिवर. मला पण ऍक्च्युली दोन्ही आवडतात. तिला ओली बोलून आवडत.
<laughs>
खायचे गरम खूप.
तिला खूप भूक लागली होती हो ना. <laughs>
आणि ती ओली बोलूनचीच भूक लागली होती ना तुला? दुसरं काय अलाउड नव्हतं.
<laughs>
Not even KFC.
सारखं तुला बाहेरचं पाहिजे दीदी, तळलेलं, हो की नाही?
हवा आहे इथं.
गरम आहेत का फार चुरोस?
आणि
आता मी ते ओली बोलन घेतलंय, ते प्रत्येक वेळेला घेतोच, आलो की लगेचच वासाने भूक लागते पटकन. आला तुम्ही? <laughs> सो आज आम्ही बाहेर डिनरचा प्लॅन केलेला आहे.
Three times in a row बाहेर जेवतोय.
मी येथे मोहितो घेतलेला आहे मस्त, मुलींनी ॲपल ज्यूस घेतलेला आहे.
आणि
काय झालं?
बाहेर आलं की सुरू होता आमचा दंगा ना. सिमी गांभीर झाली एकदम. आमचा हा काही अॅनिव्हर्सरी मंथ चालू आहे, सो तो आम्ही एन्जॉय करतोय. <laughs>
हे वाला.
Pizza, pasta and salad.
तुम्हाला काहीतरी डिफरंट दिसतंय का? काहीतरी डिफरंट दिसतंय का?
दिसते दिसते, नवीन शूज दिसत आहे different.
Yeah, Uxit. She has the fake ones and I have the real ones. No, I have the real ones and she have the fake ones.
<laughs>
No.
दोघींचेही छान आहेत आणि एकदम रिअल आहेत.
माझं छान आहे because माझे कलरफुल आणि पिंकर आहे. I didn't want those ones. Do you want this one? No, I didn't want them. अरे, सगळं ग्लिटर निघतं.
ठीक आहे, it's okay. तिला आवडलं तर तिने घेतले.
मला बसतात हे, right? Do you know the best part of these shoes? You can just zip लागते नुसतं. आणि माझं पण बघा, इझिली निघतं even with the zip.
आणि काय ना, you don't even have to sit down.
आई तुला And तुला बघू काय बसतात का?
मला कसे बसतील तुझे? नाही बसणार. छोटूशे आहेत तुझे फार.
थोडी बसतात.
देऊन टाक मग मला.
हा, थोडी बसतात.
आई, तुझ्या पायाची साईज काय आहे?
चला ठेवून द्या आता बॉक्स. 38.
माझी 30.
आणि माझी
खाली बघ.
हा, कसं वाटतंय आता?
छान.
झोप आली ना?
हा.
तर डिनर वगैरे आटपून आम्ही आता आलोत. आज आम्ही ॲम्स्टरडॅमला गेलेलो आणि
आणि ओली बोलन घेतला आणि अजून काय घेतलं होतं?
शूज घेतले ना तुझ्यासाठी,
शूज घेतली होती न्यू आमच्यासाठी सगळं. आणि अजून काय घेतलं होतं काय?
जे डिनर करून आलोत ना,
हा, ओली बोलन आणि अजून
चुरोज.
चिरोज. आणि अजून रेस्टॉरंटला पण गेलो होतो एक.
कसं आज सुट्टीचा पहिला दिवस आणि छान पिलं,
आम्ही आणि ॲपल ज्यूस खाल्लं होतं, पिलं होतं मी. आणि
काय खाल्लं? पिझ्झा.
पिझ्झा आणि थोडे मी तू मला पास्ता थोडा बरोबर आणि चिकन.
हो, तर खूप धमाल असा दिवस गेला आज, हो की नाही आज?
हा, थंडी होती बाहेर.
हो, खूप थंडी होती आणि त्या थंडीमध्ये जेव्हा बाहेर पडलोत की आम्हाला असे छान छान पदार्थांचे सुगंध येतात आणि भूक लागते.
हा, त्याच्या जॅकेट खाल्लं घातलं. हा हा, मी स्मेल.
मग चुरोज झालं, ओली बोलन झालं.
गाडी.
<laughs>
The next morning.
हे माझं असेल. ओ या, माझं हेच आहे.
You can check. You can check.
हे माझं असेल. हे पण माझे का दीदी?
I don't know.
Mummy, हे माझे.
I don't know baby, बघा ओपन करून.
Santa Claus gave it, so you don't know.
माझं नाव लिहायला पाहिजे सांता क्लॉसनी कोणाचं.
But if we open it, we'll know.
हात ओपन केल्यावर कळेल ना तुम्हाला.
ओके. सांता क्लॉसनी हे दिले मला, राईट?
It's Lego. I wanted this for so much.
कसं ओपन करते?
It's for me. It's 8 plus. I wanted this. Thank you, Santa.
हे तुझ्यासाठी आहे.
Bracelet. नाही, तुझ्यासाठी आहे. मम्मा, बेस्ट पार्ट तिथे दिलं पण आहे नंबर, तर तू ब्रेसलेट बनवू शकते, त्या नंबर आहे तुझ्या पप्पाचा.
हा माझे दोन.
Yeah, and peace sign पण आहे. And the last
हा, this is mine.
one,
I think for me too.
हा दोघींसाठी असेल काहीतरी.
हे आणि हे पण ओपन
क्रॅकर लंच
because nutcrackers आहे. चॉकलेट डॅडी करून नाही आला चॉकलेट आता.
डॅडी माझे बघ.
डॅडी, आम्हाला हे दोन भेटले.
मला रात्रीचा कुडकुडकुड आवाज येत होता, मी घाबरून झोपलो तसंच.
You said that every single year.
Shibu, keep photo.
हे माझे.
You have to place the picture and काहीतरी कर.
Okay. Daddy,
I got Lego, Daddy.
You have to make a rose.
Wow.
Daddy, I got a bracelet.
किती पीसेस आहे हे?
And my son, मला ब्रेसलेटच पाहिजे होतं.
Pieces आहे.
पण
ओपन नको करू, सांडाचं सगळं.
A rose.
आणि येथे ओपन करू नका आता.
Daddy, baby doll.
Hello everyone, कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांना क्रिसमसच्या, नाताळाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. Merry Christmas. तर आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या घराकडे. काय प्रोग्रेस झालेली आहे काय नाही ती पाहण्यासाठी. आणि त्याचबरोबर आज क्रिसमस आहे, तर क्रिसमस निमित्त आमच्या नेबरसाठी गिफ्ट घेतलेलं आहे. तर ते गिफ्ट पण देऊन त्यांना शुभेच्छा देऊया म्हटलं. आणि भेटून छान वाटतं, त्यांच्याशी गप्पा मारल्यावरती त्यांनाही मस्त वाटतं. आणि तिथे असेल तर कसं की लगेच डोर बेल वाजवून जाता येतं, किंवा आम्ही मग लेटर बॉक्समधून ग्रीटिंग कार्ड टाकत असतो. परंतु यावर्षी जरा लांब राहतो, त्यामुळे म्हटलं जाऊन बघूयात आहेत की नाही. त्यांची गाडी तर दिसत नाही आहे, बघूया आता. पोचलेलो आहोत घरापाशी. इथे आहे श्रीमयी, शर्वरी इकडे बसली आहे मागे. गाडी. थंडी खूप आहे आज.
उपा गोल्फ.
आज नाही जाणार क्रिसमस निमित्त. आज खूप खूप भयानक थंडी आहे. -4 डिग्री टेम्परेचर आहे. फील्स लाईक 15 होतं सकाळी पहाटे पहाटे. पण आता जरा जरा ऊन पडले, म्हणजे सूर्यप्रकाश आला आहे, त्यामुळे ढगाळ वातावरण असेल तर खूप थंडी वाजते. परंतु आता जरा बरं वाटतंय, निदान गाडीतून तर मस्त वाटतंय गरम. आत्ता आम्ही आपल्या घरी आलेलो आहोत आणि आज संडे, आज काम बंद असतं, वर्कर्स नाही आहे. तर म्हटलं जाऊन बघावं किती झालेलं आहे काम. आणि आम्ही अशी चक्कर मारत असतो मध्ये मध्ये, तर खूप सगळी तोडफोड वगैरे झालेली आहे. आणि चालेल हळूहळू ये, सगळीकडे ना सगळीकडे तोडफोड आहे सध्या. मुलींना आम्ही घेऊन येत नाही, परंतु आज आणले त्यांना येथे. आणि कारण काल बघितलं होतं, काल संध्याकाळी आम्ही कॉन्ट्रॅक्टरशी म्हणजे मीटिंग होते तेव्हा आलतो, तेव्हा बघितलेलं तर क्लीन केलं होतं बऱ्यापैकी. अशा सगळीकडे अजून रेलिंग वगैरे सगळं काही काढलेलं आहे.
फोमचं अजून थोडं राहिले.
चल इकडे लवकर हात द्यायला. सो अजून 2 महिने काम जाणार आहे. लाड आलाय आज, लाडो. इकडे लहान आहे, इकडे बसली बाबाच्या.
भयानक थंडी आहे बाहेर. इथे मॉलमध्ये आत एंटर केल्यावरती बरं वाटलं. गरम. आता ग्रॉसरी घेतो कारण लवकर बंद होणार आहे सुपर मार्केट आज. पटकन ग्रॉसरी घेऊया, दूध वगैरे, आणि जाऊया घरी. घरी आलेलो आहोत आणि इतकी थंडी आहे बाहेर की सुचत नाही आहे. घरी आल्याबरोबर मस्त कडक असा चहा घेतलेला आहे. तर आहोंनी केला आहे कडक असा चहा. भयानक गारवा आहे बाहेर. इकडे मुलींचा आलं की TV सुरू झालेला आहे, त्यांनी TV सुरू केला आहे आणि झाकळून आले, त्यामुळं 4 वाजलेत, अंधार पडलेला आहे. कडक असा मस्त चहा पिते आणि परत संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागूयात. सुट्टीचा दिवस आहे आणि आज आरामात असा स्वयंपाक चालू आहे, तो म्हणजे की बाजरीची भाकरी आणि मस्त झणझणीत मटकीची उसळ केलेली आहे. उसळ म्हणण्यापेक्षा मटकीची छान अशी पातळ रस्सा भाजी केली आहे. तर येथे अशा निवांत असा बेत म्हटलं की आजकाल भाकरी, कारण इंडक्शनवरती भाकरी करणं खूप मोठं टास्क आणि सगळीकडे उडले, तर जाऊ दे, तो विषय सोडूया. आणि येथे बनवलेली आहे मी मटकीची अशी छान रस्सा भाजी, म्हणजे की भाकरी बरोबर चुरून खाता येईल. मुलींचं खेळणं चालू आहे, त्यांनी मस्त गाणे लावून डान्स सुरू केलेला आहे. या 2 भाकरी केल्यात यांच्यासाठी आणि इथे पीठ भिजवून ठेवलेलं आहे चपातीसाठी. आता चपात्या करायच्यात आम्हाला. तर आता बाकीचा स्वयंपाक उरकत आलेला आहे. 4-5 चपात्या केल्या की पटकन मुलींना जेवायला देता येईल.
बॉम्ब.
आता माझी टर्न.
S म्हणजे सेफ. बघू. S. You're safe.
हा, Okay.
नाही नाही, असं ठेवायचं तुझ्यापाशी.
Bomb.
शिमी केस <laughs> केस सरकू डोळ्यावरले, डोळ्यात पार हे करते.
Daddy's turn.
Safe.
Nice.
Now my turn.
Oh yeah. S. Safe.
जेवण आटोपल्यानंतर ना आम्ही मुलींसोबत थोडा वेळ खेळ खेळत बसलो होतो. तर शेवट घ्यायचा राहिलेला आहे व्हिडिओचा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. लवकरच भेटूयात. Bye bye.